जे मी करते ते तुमच्याबरोबर शेअर करायला तर पाहिजेच. So let's get started. Hi, नमस्कार. नवरात्र संपली आहे आणि आता नवरात्र संपता संपता असं झालंय की आत्ता दिवाळी अशी तोंडावर आली आहे आणि मी म्हटलं की आता दिवाळी येणार आहे, सगळ्यांचं एक तयारी सुरू असेल ना की काय घालायचं, कुठली साडी नेसायची, काय थीम असायला पाहिजे वगैरे वगैरे. म्हणजे आज मी आणि मम्मी आम्ही असंच सकाळपासून जरा बोलत होतो की या घरात आपली पहिली दिवाळी आहे तर आपण जरा डेकोरेशन वगैरे करूयात, रिअल फ्लावर्स नको करूयात, you know असं सगळं ते चिल्ट वगैरे येतात. तर आमच्या डिस्कशनमधनं मग मी विचार केला की यार एक गोष्ट जी दिवाळीत आपल्याला खूप जास्त गरजेची असते आणि जी सुंदर दिसली तर आपण आपली दिवाळी खूपच सुंदर होते, अशी गोष्ट म्हणजे आपली स्किन आणि आपल्या स्किनची आपण कशी काळजी घेऊ शकतो. तर मी माझी दिवाळीची तयारी, स्किनची काळजी घेणं हे सगळं सुरू केलंय. मग म्हटलं की चला जे मी करते ते तुमच्याबरोबर शेअर करायला तर पाहिजेच. So let's get started. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्किन प्रॉडक्ट्स बद्दल जे मी वापरते आणि जे माझ्यासाठी खूप काम करतात. So let's get started. तर सगळ्यात आधी म्हणजे ज्यांचा फेस किंवा ज्यांची स्किन ॲक्ने प्रोन आहे त्यांच्यासाठी हा ॲव्हेनचा फेस वॉश मी गेली अनेक वर्ष हा वापरते. तुम्ही माझ्या अनेक व्हिडिओजमध्ये पण पाहिलं असेल की हाच जो काही आहे फेस वॉश तो मी रेकमेंड करते. हा तुम्हाला मिळत नसेल तर सेटाफिल नावाचा हा जो फेस वॉश आहे, स्किन क्लेन्झर आहे, हा सुद्धा उत्तम आहे. हे दोन अत्यंत सौम्य आहे तुमच्या स्किनवरती आणि अजिबात खूप ड्रायनेस वगैरे होत नाही जर तुम्ही हे वापरले तर तुमच्या स्किनवर. सो हे दोन जे आहेत ते मस्ट हॅव्स आहेत. हा तर मी कधी कधी बॉडी वॉश म्हणून पण वापरते. जनरली ट्रॅव्हल वगैरे करताना असं खूप सगळं घेऊन जायचं नसतं मला. सो बॉडी वॉश म्हणून पण उत्तम आहे, अत्यंत सौम्य, अत्यंत लाईट आहे तुमच्या स्किनसाठी. त्यानंतर अर्थातच टोनर. सो मी सध्या हे खूप सुंदर ब्राईटनिंग टोनर जे आहे Madagascar Centella skin one double zero फोरचं हे मी वापरते. ह्यांचे टोनर्स खूपच सुंदर आहेत, पण मी ब्राईटनिंग टोनर वापरते कारण म्हणजे मला हे सूट करते, खूप लाईट आहे. तर ही माझी दुसरी बॉटल आहे and it's fantastic, it's doing wonders to my skin. त्यानंतर सेंटेलाचंच मी ब्राईटनिंग सीरम वापरते. मी फार क्रीम वापरत नाही कारण क्रीम कधी कधी माझ्या चेहऱ्याला सूट होत नाही. आता बघा ना, म्हणजे आधी पावसाळा होता, त्या पावसाळ्यात तर माझी स्किन अजिबात स्किन करत नाही, म्हणजे इतकी डल असते, मरेल असते माझी स्किन तेव्हा. पण ह्या काही प्रोडक्ट्समुळे ती जरा you know असं एक आपण म्हणतो ना की लढत असते. पण coming back to serums, after the toner you can apply this. It's very very good, it's very light. छोटे छोटे व्हाईट ग्रॅन्युल्स आहेत त्याच्यामध्ये. हे सेंटेला, मॅडगॅस्कर सेंटेलाचं tone brightening capsule capsule ampoule असं आहे. तर हे पण फॅन्टॅस्टिक प्रॉडक्ट आहे. सो टोनर नंतर तुम्ही हे वापरू शकता आणि या दोघांचा इफेक्ट फारच मस्त आहे. अजून एक गोष्ट मी माझ्या स्किन केअरमध्ये इन्क्लूड केली आहे, ते म्हणजे झिरो पोर पॅड्स. ओके, हे मेडिक्यूबचे आहेत आणि उत्तम आहेत. म्हणजे तुम्ही जिमवरनं आल्यानंतर किंवा बाहेरून आल्यानंतर तुम्ही ह्याचा जो आहे, हे ऑलरेडी ह्याच्यामध्ये हा जो पॅड असतो ह्याच्यामध्ये हे सोल्युशन असतं आणि ही जी खडबडीत साईड आहे ती तुम्ही तुमच्या फेसवरनं वगैरे वापरली ना तर सगळा तुमचा फेस जो आहे तो क्लेन्ज होऊन जातो आणि उत्तम आहे. अजिबात ड्राय करत नाही तुमच्या स्किनला आणि कुठल्याही प्रकारचं मी असं म्हणेन की रॅश होत नाही, काही नाही. So again a very very light product आणि हे तुम्ही कुठूनही बाहेरून आल्यानंतर वापरू शकता, त्याच्यानंतर फेस वॉश करू शकता किंवा फेस वॉश केल्यानंतर हे वापरू शकता. सो मेडिक्यूबचा झिरो पोर पॅड्स हे मी नवीन काहीतरी ट्राय करते. दोन गोष्टी मी इन्क्लूड केल्या आहेत. हे जरा महाग आहे प्रॉडक्ट, पण I don't know, I think it's working. हे मी माझ्या लाफ लाईन्सला वापरते आणि इकडे ह्या इथे वापरते आणि हलका अंडर आईजला वापरते. It's a retinal shot tightening booster, firm स्किनसाठी आहे हे. हे अगदी थोडंसं घ्यायचं असतं इकडे आणि इकडे, जिकडे तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला हलके रिंकल्स येत आहेत किंवा काही, तर त्याच्यासाठी हा क्लीमॅक्सचा फर्म स्किन रेटिनल शॉट हा कमालीचा आहे. आता ही माझी पहिलीच ट्यूब आहे आणि चांगली चालते, म्हणजे साधारण एक महिनाभर वगैरे चालते ही tube. So this is a very good product again. हे मी जस्ट इन्क्लूड केलंय. त्यानंतर मी सेसडर्माचं हे anti dark circle serum include केलंय. मला आजपर्यंत कधीच टचवूड डार्क सर्कल्सचा कधीच प्रॉब्लेम झाला नव्हता, पण काय झालं होतं की मध्यंतरी माझी इथली स्किन खूप सेन्सिटिव्ह झाली होती. जरा मेकअप लावला ना की ती रेड व्हायची. मग माझ्या एका मेकअप आर्टिस्टने सांगितलं की तुम्ही डार्क सर्कलचं एखादं सीरम किंवा काही वापरा, आणि अर्थातच क्रीम्स मिळतात, पण हे जे सीरम आहे हे फार मस्त आहे. खूपच थोडं लागतं ऍक्च्युली आणि ते काम होऊन जातं त्याने. सो हे it's a fantastic product. So आता मी तुम्हाला दोन फेस वॉश दाखवले, एक टोनर दाखवलं, एक सीरम दाखवलं, त्यानंतर हे मेडिक्यूबचे हे झिरो पोर पॅड्स दाखवले, डार्क सर्कल्ससाठीचं हे खूप सुंदर सीरम दाखवलंय आणि अर्थातच रिंकल्ससाठी हे रेटिनॉल शॉट मी तुम्हाला दाखवलाय, रेटिनल शॉट दाखवलाय. And moving forward, so रात्री मी एक गोष्ट आता करायला लागली आहे. दिवसा मी अजिबातच क्रीम वापरत नाही, पण हे सेटाफिलचं जे क्रीम आहे, मॉइश्चरायझिंग क्रीम, हे कमाल आहे. म्हणजे तुमची स्किन रात्री ना असं म्हणतात की असं ते पीत असते हे मॉइश्चरायझर आणि अत्यंत लाईट आहे. प्लस ते सेटाफिल असल्यामुळे ना मला त्याच्यावर प्रचंड विश्वास आहे, कारण ह्याचे कुठलेही प्रॉडक्ट जे आहेत ते माझ्या स्किनवरती कुठल्याही प्रकारची रॅश देत नाहीत, कुठल्याही प्रकारचं रिॲक्शन देत नाहीत. So this is a night routine that I am following along with something. हे असं मस्त चोपून लावते मी आणि त्यानंतर मी त्याला हाय फ्रिक्वेन्सी देते. नाव हे हाय फ्रिक्वेन्सी वॉन्ड आहे जो तुम्हाला मिळू शकतो कुठेही, म्हणजे ॲमेझॉन वगैरे वरती. त्याचे दोन ते तीन अटॅचमेंट्स असतात, असं ते अटॅचमेंट असतं आणि हे इलेक्ट्रिकल असतं. सो ते त्याची फ्रिक्वेन्सी तुम्ही तुमच्या हिशोबाने बघायची असते आणि आधी आधी असं टेस्ट करून बघा आणि मग आहे ना त्याला एक चर्र असा एक आवाज येतो आणि असं छान त्याला एक असं हाय फ्रिक्वेन्सी जी आहे ती जनरेट होते. आणि त्याच्यानंतर you have to just you know keep doing this with कोरड्या फेसवरती. एकतर हे करायचं नाहीये आपल्याला, हे मॉइश्चरायझर लावून करायचं आहे आणि खूप मॉइश्चरायझर असं थापायचं आणि मस्तपैकी हे असं असं करायचं, ते छान ॲब्झॉर्ब होतं रात्रीत. हे दररोज करायचं नाहीये बाय the way. छान ॲब्झॉर्ब होतं ते आणि हे धुवून टाकायचं त्याच्यानंतर, वापरल्यानंतर हे छान साध्या पाण्याने धुवून टाकायचं. आणि it's a it's a fantastic routine that you can try, especially for Diwali and everything. आणि रात्री हे सगळं म्हणजे फेस वॉश, टोनर, सीरम झाल्यानंतर मग मॉइश्चरायझर लावायचं आणि ते हाय फ्रिक्वेन्सी जे आहे ते करायचं. वेगवेगळे टूल्स असतात. माझ्याकडे डर्मा रोलर सुद्धा आहे, पण डर्मा रोलर ना कधी कधी स्किनवरती खूप जास्त काय आपण म्हणतो की खूप जास्त काम करतं आणि कधी कधी असं खूप लाल होऊन जातं. सो सगळ्यांनाच ते सूट करेल असं नाहीये, पण डर्मा रोलर जे आहे ते तुम्ही गुगल करू शकता आणि बघा तुम्हाला ते सूट करतंय का. मला ते कधी कधी सूट करतं, एस्पेशली you know जेव्हा माझी स्किन खूप हायड्रेटेड असते किंवा रादर मी मी जेव्हा कुठेतरी ट्रीटमेंट घ्यायला जाते, मी त्यांनाच सांगते तुम्ही डर्मा रोलर करा, मी स्वतः स्वतः काही करत नाही आणि ते इतकं सेन्सिटिव्ह करून टाकतं तुमच्या स्किनला. दुसरी गोष्ट जी तुम्ही वापरू शकता ते म्हणजे गुआशा. आता तो एक छोटंसं टूल असतं, तर ते मला नेमकं सापडत नाहीये, तर त्यांनी ना हे असं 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 करून ना तुम्ही मसाज करू शकता तुमच्या चेहऱ्यावर. जनरली आता काय होतं की तुमचे पिरियड्स यायचे असतात किंवा तुम तुम्हाला ब्लोटिंग असतात. तर मला इकडे खूप ब्लोटिंग व्हायला लागले उगाच, आता I don't know का असं होतंय, पण त्या ब्लोटिंगमुळे मग त्या काय होतं, ते गुआशा मी यूज केलं की त्यांनी ते छान ब्लड सर्क्युलेशन होतं आणि असं छान जरा इव्हन आउट होतो फेस you know. तर Yeah, so all these products, I really hope की तुम्हाला मी हा जो काही व्हिडिओ केला आहे एस्पेशली दिवाळीसाठी हा हेल्पफुल झाला असेल. आणि सी, प्रत्येकाचं ना प्रो प्रॉडक्ट बरोबर एक वेगळा एक्सपिरियन्स असतो, पण त्यातल्या त्यात हे सौम्य प्रॉडक्ट्स मी तुम्हाला सांगितले जे अजिबात तुमच्या स्किनवरती रिॲक्ट करणार नाहीत, कुठल्याही प्रकारची रॅश तुम्हाला देणार नाहीत किंवा पिंपल्स देणार नाहीत. कारण माझी सुद्धा अत्यंत सेन्सिटिव्ह स्किन आहे आणि म्हणून मी हे प्रॉडक्ट्स खूप वेळा वापरून तुम्हाला आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. सो I really hope की या प्रॉडक्ट्स ची तुम्हाला हेल्प होईल आणि या व्हिडिओची तुम्हाला हेल्प होईल. बाकी दिवाळीचे अजून अनेक व्हिडिओज मी करणार आहे, तोपर्यंत दिवाळीची तयारी मस्त सुरू राहू देत तुमची. And okay, tata, bye bye, see you.